आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग 17वा. दोन प्रहरी भोजन आटोपून क्षेत्र प्रदक्षिणा झाली. गोपाळपूर, दिंडीरवन वगैरे पाहून झालं. तिथले निरनिराळे मठ, निरनिराळ्या मठात अखंड वीणा कसा चालू असतो, प्रवचनं कुठं होतात, मठाचे महंत आणि त्यांचे संप्रदाय, तसंच वारकरी संप्रदायाचं स्थूल स्वरूप कसं असतं यासंबंधी काही माहिती या क्षेत्र प्रदक्षिणेत त्यांना उपलब्ध झाली. 2 दिवस पंढरपुरात राहून आध्यात्मिक विषयावर परस्परांनी पुष्कळ सुखसंवाद केले. स्वामींसारखे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गुरुबंधू आणि त्यातही पूर्वीचे मित्रत्वाचे स्नेहाळ संबंध यामुळे मोकळ्या मनानं चालणाऱ्या चर्चेत काळ जसा आनंदात जात होता तसाच तो सार्थकातही जात होता. यावेळी जास्त वेळ तिथं राहण्याला सवड नसल्यानं परत सवडीनं पंढरीला येण्याचा संकल्प करून आणि पांडुरंगाचं दर्शन करून त्रिवर्ग परत पुणे मुंबईकडे वळला. प्रत्येक स्टेशन आलं की काही माणसं डब्यातून उतरतात, काही चढतात. मध्यंतरी काही गप्पा गोष्टी होऊन काहींच्या ओळखी जमतात, परंतु आपापली उतरण्याची जागा आली की जो तो उतरून जातो. हे पुष्कळांच्या परिचयाचंच आहे. याच घटनेच्या रूपकाच्या आधारे स्वामींनी काही उद्बोधक विचार व्यक्त केले. स्वामी म्हणतात, मास्तर, आपलं जीवन म्हणजे सुद्धा एक याहून थोडा दीर्घ असा प्रवासच आहे. या डब्यात ज्याप्रमाणे काही मंडळी चढतात आणि काही उतरतात, त्याप्रमाणे जीवनात काही व्यक्ती आपल्या सहवासात येतात आणि काही दुरावतात. आपण नात्यागोत्याचे संबंध लावून हा माझा तो माझा म्हणून ठरवीत असतो, परंतु प्रत्येकानं आयुष्यरूपी तिकीट काढलेलं आहे. त्याची वेळ भरली की तो निघून जातो. आपणालाही हे सर्व सोडून जाण्याची वेळ येणारच आहे. तेव्हा हे जाणून सर्व प्रपंचात आसक्तीमुळं होणारी अनेक दुःख नष्ट होतात.
याचप्रमाणे आपला देह, आपलं मन, बुद्धी वगैरे परिवार हाही अलिप्तपणे पाहणं हाच आत्मानंद भोगण्याचा खरा मार्ग आहे. यात ढवळाढवळ न करता तिथं अनासक्त राहणं हाच जीवन प्रवासाचा खरा सोहळा आहे. त्याचाच प्रवास सुखमय होतो. प्रवासाला कंटाळून प्रवास सोडणं ज्याप्रमाणे गाडीत बसलेल्या मनुष्याला इष्ट नसतं आणि शक्यही नसतं, त्याचप्रमाणे आपणही कर्मप्रवाहरूपी मुक्कामाहून निघालो असून आपणा सर्वांना तिथंच मुक्कामाला जाणं आहे. अनासक्तपणे हा प्रवास करता आला म्हणजे प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक स्थळाला आत्मानंद नगरीत मुक्काम आहे हे अनुभवता येतं. घरात कितीही फिरलं तरी ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातच असल्याचं समाधान भोगीत असतो, त्याचप्रमाणे अवघे विश्वची माझे घर अशी स्थिती होऊन सर्व जीवन प्रवास म्हणजे परवास न होता परमेश्वराशी सहवासच होतो. सोहम ध्यानानं ही अवस्था प्रत्येकाला प्राप्त होऊ शकेल. त्यासाठी श्रद्धापूर्वक दीर्घ प्रयत्न होणं जरूर आहे. माणसाचं जीवन हे त्याच्यावर होणाऱ्या बऱ्या वाईट संस्कारांनी घडत असतं. ज्या संस्कारांनी देहबुद्धी दृढावत जाते, स्वार्थ बळावत जातो आणि ते संस्कार मानवाला अधोगतीकडे नेत असतात, यांनाच कुसंस्कार म्हणतात. परंतु जेव्हा सुसंस्कार होतात तेव्हा मानवाची देहबुद्धी क्षीण होऊ लागते आणि स्वार्थी वृत्ती लोप पावू लागते. यालाच खरा भाग्योदय म्हणता येईल. आयुष्यात सुसंस्काराचे दिव्य क्षण जरी अल्पस्वल्प अनुभवता आले तरी ते संपूर्ण जीवन बदलू शकतात. साने आणि मास्तर यांना स्वामींचा सहवास लाभला आणि सद्गुरू कृपा, पंढरीची यात्रा आणि प्रसंगोचित मार्गदर्शन यांचा कायमचा ठसा त्यांच्या जीवनावर उमटला. जीवनाचं सुकाणू योग्य दिशेला वळलं आणि भवसागरातून जाणारी जीवन नौका सुखरूपपणे पैलतीराला लागण्याची निश्चिती विकल्पी मनाला सुद्धा वाटू लागली. पंढरपूरचा छोटासा प्रवास करून मुंबईस परत आल्यावर दिग्विजय करून परत आल्याचा आनंद सर्वांच्या मुखमंडलावर झळकत होता.
आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.